श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी ही विशेष मानली जाते, कारण या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर त्याची पूजा करून उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळगोपाळांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर जन्माष्टमीला कान्हाचा केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णासोबतच तुम्हाला धनाची देवी लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होते. दोन. प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाचा पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने प्रत्येक कामात यश मिळते. त्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये कलहाची परिस्थिती निर्माण झाली असेल तर तीही संपते. तीन. शत्रूला टाळण्यासाठी जर कोणी शत्रू तुमच्या त्रासाचे प प्रमुख कारण बनले असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी त्याला टाळण्यासाठी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः चा जप करा. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे शत्रूची भीती कमी होते. चार. जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला पितांबधारी असेही म्हणतात. अशा स्थितीत कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळी फुले, पिवळी मिठाई, लाडू गोपाळांना अर्पण करावे. पाच. विवाह करणाऱ्या इच्छुकांसाठी लवकर विवाह करणाऱ्या इच्छुकांसाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की या मंत्राचा जप केल्याने विवाहयोग्य स्थळ येणं लवकर सुरू होतात.
सहा. राखी. कान्हा आणि बलराम यांना राखी बांधावी. सात. तुळस. कान्हाच्या पूजेच्या वेळी तुळस आवर्जून वापरावी. आठ. शंख. जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचे नंदलाल स्वरूपाचे शंखात दूध घालून अभिषेक करावं. नऊ. फळ आणि धान्य. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी धार्मिक स्थळी जाऊन फळ आणि धान्य देणगी म्हणून द्यावं. दहा. गाय आणि वासरू. या दिवशी गाय आणि वासरूची लहान मूर्ती आणल्याने देखील पैशाची आणि मुलांची काळजी दूर होते. अकरा. मोरपीस. मोरपीस श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे, म्हणून जन्माष्टमीच्या पूजेत मोरपीस ठेवावं. बारा. पारिजात. श्रीकृष्णाला पारिजात, हारसिंगारचे फूल आवडतात. आपल्या पूजेत हे उपयोगात घ्या. तेरा. चांदीची बासरी. या दिवशी चांदीची बासरी आणून कान्हाला अर्पण करावी. नंतर पूजा पूर्ण झाल्यावर आपल्या पर्समध्ये सुरक्षित ठेवावी. चौदा. लोणी साखर. जन्माष्टमीच्या दिवशी लोणी आणि खडी साखरेचे नैवेद्य दाखवून एक वर्षाहून लहान वयाच्या मुलांना आपल्या बोटाने चाटवावे. पंधरा. पंधरा. झोपाळा. या दिवशी सुंदर झोपाळा सजून त्यामध्ये कान्हाला बसवावं. श्री स्वामी समर्थ.